तर ते समाधान भविष्यामध्ये तुम्हाला वाटणार आहे. तुम्ही आता बारकाईने ह्या सगळ्या परिसरामध्ये बघितलं असेल, पांडुरंगनगरमधले सगळे रस्ते आपण चकाचक केलेत ना. आता मधला जो रस्ता आहे, हा मधला रस्ता आहे, हा मार्केट कमिटीच्या मालकीचा, आता ती माझ्या ताब्यात नाही, अनेक अडचणी त्याला आहेत, तरीसुद्धा तुमच्याकरता तो मोकळा ठेवला आहे. थोडा कच्चा आहे, मुरुम वगैरे टाकायला सांगतो मी, तिथं खड्डे बुजतील, परंतु त्याचं कॉन्क्रिटीकरण करणं किंवा रस्ता करणं आत्ताच्या घडीला फार अवघड आहे. काही निर्णय हे धाडसी निर्णय घ्यावे लागतील, भविष्यामध्ये आम्ही ते घेऊ, आम्हाला काही अडचण येणार नाही. परंतु हे सगळे घ्यायच्या आतच तुम्ही मला घरी पाठवलं. आता वर्षभरामध्ये इथल्या सगळ्या लोकांनी सांगावं, एक रुपया तरी आला आहे का? एक रुपयासुद्धा विकास कामाकरता आला नाही. निर्णय चुकला की अडचणीला सामोरे जावं लागतं. तसं तालुक्याचं झालं आहे की निर्णय चुकला, आता अडचणीला सामोरं जावं लागतं. आणि माझ्या टेप खाप पर माझ्या माथ्यावर पडतं की हे आम्हाला मंत्र्याकडनं निधी मिळवून देत नाही, आमची मस्त इच्छा आहे काम करायची, पण हे मंत्र्यांना सांगतात. मला सांगा, नाचता येणार ना अंगण वाकडे. हां, तुम्हाला आता निवडून दिलं तर तुम्ही तुमच्या अक्कल चालवून, हुशारी चालवून तुम्ही आणला पाहिजे निधी. कुठनं आणायचा, कसा आणायचा? दुसऱ्याने केलेली कामं ती छापायची आणि मोठी जाहिरात द्यायची. कामं केली अजित पवारांनी, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. हां, आता दुसऱ्याच्या घरात घुसायचं म्हणायचं हे माझंच घर आहे. तुम्ही तुमच्या हिमतीवर काय कामं आली ते लोकांना सांगा ना. आज ते टीका करण्यापलीकडे काही करत नाही, उठायचं माझ्यावर टीका करायची. तर हे कमी पडत होते, त्याच्या दिवटा त्याच्या पुढचा निघाला, 35 मिनटं बोलला माझ्यावर. अरे आपला जीव किती, आपण बोलतोय किती. हां, आणि असं आहे, मी 40 वर्ष राजकारण करतो, की एका दिवसात मी आमदार झालो आहे? अशी अनेक संकटं माझ्यावर आली, अनेक भले भले मला भेटलेले आहेत, त्यांना सगळ्या पद्धतीनं उत्तर दिले. आपल्यालाही योग्य वेळी योग्य उत्तर दिलं जाईल, काळजी करू नका. मला टीकेने कधीच भोकं पडले नाही, कारण निष्क्रिय माणसं, काम न करणारी माणसं टीका करतात, काम करणारी माणसं टीकेच्या भानगडीत पडत नाही. त्यामुळं मी काम केलं राजगुरू शहरामध्ये. तुम्ही ST स्टँडच्या शेजारी तुम्ही बघितलं असेल, पूर्वी किती मोठा खड्डा होता, होता का नाही? जाताना लोकं कचरा टाकायची, येता जाताना तिथे अडचण व्हायची. आता आपण तिथं स्लॅब टाकून बंद केले की नाही? तिथे एवढ्या गाड्या लागतात, केले. वाडा रोड कसा होता, आता वाडा रोड चांगला आहे की नाही? अखंड वाडा रोड व्यवस्थित करण्याचं काम आपण केलं. लक्ष्मी रोडसारखा वाडा रोड झाला. बाजारपेठेवरून आपण गेलो की परत वळायचं म्हटलं तरी अवघड होतं. आता बाजारपेठ आपण चांडोलीला जोडली, रस्ता झाला. आत गावातले सगळे रस्ते कॉन्क्रीटचे केले आहेत. त्याचबरोबर इथं घाणी नाला होता, मला कदाचित माहीत नसेल की हा ओढा होता, पण ही मात्र नदी होती. पलीकडची जी होती ती नदी होती. लोकांनी एवढी अतिक्रमण आतमध्ये केली की ती नाल्यात रूपांतर झालं, ओढ्यामध्ये सुद्धा राहिल्या नाही. दोन्ही बाजूने अतिक्रमण झाली. आता इतका घाणी नाला झाला आणि पुढे त्याला नाव ठेवलं घाणी नाला. जाताच येत नव्हतं. जर तो घाणी नाला असता तर तिथे शंकराची पिंड आहे, तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो. म्हणजे घुमटकरांच्या पेट्रोलच्या मागं, पेट्रोल पंपाच्या मागं एक सुंदर अशा प्रकारचे शंकराचं मंदिर आहे. नाल्यात किंवा घाणी नाल्यात कुणी मंदिर बांधल, तिथं पिंड आहे. पूर्वीची ती नदी होती, आम्ही तो घाणी नाला करून टाकला. त्या परिसरात जाणं शक्य नव्हतं. तिथे संध्याकाळी सगळे गर्दुले असायचे. आज आपण एवढा मोठा ती भिंत बांधून काढली, पर्यायी पार्किंगची व्यवस्था केली आणि तिकडं मागासवर्गीय वस्ती होती त्यांना जाण्याकरता रस्ता केला. आयुष्यात कल्पना केली नव्हती की रस्ता होईल म्हणून. हुतात्मा स्मारकाकरता 357-58 कोटी रुपये आणलेत. प्रत्यक्ष हुतात्मा स्मारकाचं काम आपण सुरू केलं. आणखीन काही काम आहे ते राहील. कोर्ट अप या ठिकाणी नव्हतं, कोर्टाची इमारत कोर्ट मंजूर करून घेतलं. पहिली इमारत बसली, आता दुसरी इमारत बांधली. प्रशासकीय इमारत आपण मंजूर केली, वर्ष झाले त्याच्याकरता काहीच झालं नाही. ती दुर्दैवानं परत जाते की काय मला माहीत नाही. अशा अनेक घटना, अनेक योजना आपण ह्या शहराकरता केलेल्या आहेत. आता काम करणारा माणूस ठीक आहे, आता माझं काही व्हायचं ते झालं. आता जी कार्यकर्ते जी आहेत, ही सगळी मंडळी, कार्यकर्ते मंडळी, ही काम करणारी मंडळी म्हणून आपल्या भागात विकास झाला. dilipmohite सगळ्या ठिकाणी नाही पोचू शकत. माठे असेल, ठिगळे असेल, ही पोरं सारखी यायची की इथला रस्ता आला पाहिजे, इथं अमकं झालं, इथं लाईट लागली पाहिजे. पण त्यांचा पाठपुरावा होता म्हणून आपल्याकडे आलं. आता तुम्ही सगळी मंडळी आहात इथं राहणारे, सगळ्यांच्या माझ्या ओळखी आहेत का? नाही आहे. पण तुम्ही कामाधंद्यावाली मंडळी आहेत, सारखं उठून त्याच्या पाठपुरावा कराल का? नाही करू शकत. मग हे करण्याचं काम कार्यकर्ता करतो. आपण तो कार्यकर्ता उभा राहिला पाहिजे ना. कार्यकर्ता सतत ज्यावेळेला तो आपला कामधंदा सोडून पाठपुरावर तो काम करतो त्यावेळेला त्या कार्यकर्त्याच्या मागं तुम्ही उभं राहिले पाहिजे ना, तर तो कार्यकर्ता उभा राहील. आता अनेक जण येतील इथं तुम्हाला सांगायला. अलीकडच्या काळात निवडणुकीत तर लय फंडा काय कुणी दिवाळी वाटते, कुणी साड्या वाटते, कुणी यात्रा करतं, आया आया काय विचारायचंच. मी आता येताना सांगत होतो, कुणी तुळजापूरची ट्रिप नेते, कुणी पंढरपूरची नेते, कुणी तिकडे उज्जैनला नेते, कुणी ठीक आहे ना. रस्त्याचं काय, पिण्याच्या पाण्याचं काय, ड्रेनेजचं काय, ही मजा एका दिवसाची, बरोबर आहे का नाही? मनी नाही भावन मला देवा मला पाव. तुम्ही तुळजापूरला गेला, दुसऱ्याच्या पैशाने गेला, तीर्थयात्रा आपल्या पैशाने करावी, देवदेव आपल्या पैशाने करावा, ती आई जगदंबा पावेल का हो? हां बरं, दिवाळीचं सामान असं काही अख्खी दिवाळी मोठी होईल एवढं असतं का? थोडं किलो किलो, अर्धा अर्धा किलो आपलं काही लोकांनी दिलं. आता त्याच्यात सगळी दिवाळी होते का हो? तुम्ही सगळ्या गृहिणी अस, किती करावं लागतं दिवाळीला? दिलं पण ठीक आहे, आता दिलं तर आम्ही नाही म्हणत नाही. आता पुढं 4 वर्ष देणार आहे की नाही? निवडणूक झाली, दिवाळी संपली, ट्रिपा संपल्या, पुढची 4 वर्ष काय करायचं? हां, एक दिवसाची मजा आणि 5 वर्षाची सजा. अशी माणसं आपलं भलं करू शकत नाही. ते एक संस्कृतमध्ये सुभाषित आहे, अतिवाकणे नम्र बोलणे ही लुच्च्याची लक्षणे. जास्त वाकला ना पायाला वेळा, लय नम्र बोलला की समजा हा लुच्चा आहे, हा तेवढ्यापुरताच, उद्या हा येणार नाही. तालुका असाच फसलाय ना. मी माळकरी आहे, रामकृष्ण हरी, केली की नाही लुच्चेगिरी, लोक बोलली. आता लोकांचं काय, तालुकाभर खड्डे पडलेत, तालुकाभर खड्डे पडलेत, लोकांना जायला यायला अडचणीत. खड्डा हा पडणार आहे. यंदा एवढी अतिवृष्टी झाली कल्पनेच्या पलीकडं, पण खड्डा बुजवावा लागतो की नाही? हा आहे तुमच्या धारिष्ट बुजवायचं. आश्वासनं देता येतात, ते पाळण्याकरता पाठपुरावा करावा लागतो, त्याच्या मागं जावं लागतं तर होतं, अन्यथा ते होत नाही. आज समाजाला ज्या तकलीफ होतात, आज समाजाला जो त्रास होतोय त्याचं काय? उद्या ही सगळी मंडळी आपल्या दारात येणार आहे. त्यावेळेला बारकाईने विचार करा की आपलं काम केलं आहे कुणी, आपल्या सुखदुःखात आलाय कोण, आपल्या जवळचा कोण, लांबचा कोण, सगळं बघा आणि मगच मतदान करा. तुम्ही सगळी हुशार आहात मंडळी, का आता कोणी आडं नाही राहिलं नाही. शिकलेल्या सगळ्या माता भगिनी आहेत, पुरुष मंडळी आहेत. आता आला त्याला नमस्कार करायचं, काय घेणं पडलं आपल्याला, ये बाबा जा बाबा. काय मतदान करताना बटन कुठलं दाबायचं त्याचा बारकाईने विचार करा.
चुकीच्या ठिकाणी बटन दाबलं तर आपल्याला परत तोंड राहत नाही आणि मग आपण विकासापासून वंचित राहतो. उद्याच्या ज्या निवडणुका होतील नगरपालिकेच्या, त्यामध्ये सद्विवेक बुद्धी जागी ठेवून आपण सगळ्यांनी मतदान करावं. आता पक्ष निर्णय येईल, अनेक इच्छुक आहेत भविष्यामध्ये कुणाला उमेदवारी द्यायची, पण ज्याला आम्ही उमेदवारी देऊ त्याच्या मागं तुम्ही सगळ्या लोकांनी उभं राहा एवढीच विनंती करतो. आणि आपल्या दुर्वांकूर सोसायटीचा या रस्त्याचं भूमिपूजन झालं असं जाहीर करतो. आपण सगळ्यांनी या ठिकाणी वेळ दिला, आपण सगळेजण नंदनवन सोसायटीचं भूमिपूजन झालं असं जाहीर करतो. आपण सगळ्यांनी वेळ दिला, या ठिकाणी आलात. तशी आता दिवाळी संपलीच आहे, म्हणून आम्हीही म्हटलं की यांची दिवाळी सगळी होऊ द्या, एकदा सगळी संपली की आपण जाऊया. आग्रह करणार नाही तुम्ही दिवाळी खा म्हणून, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, राज्याच्या सरकारच्या वतीनं आपल्याला मात्र दिवाळी भेट देऊन आम्ही चाललो आहे, एवढंच लक्षात ठेवा. थांबतो. जय हिंद, जय भारत.